युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीची बैठक सध्या न्यूयॉर्क येथे सुरू आहे. मग या ठिकाणी या बैठकीत दिलेल्या भाषणामध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर यांनी तसंच अमेरिकेने सुद्धा युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये भारताच्या स्थायी सदस्यत्वाचं समर्थन केलेलं आहे. भारताव्यतिरिक्त मॅक्रॉन यांनी जर्मनी, जपान, ब्राझील आणि दोन आफ्रिकन देशांना युएनएससीचं सदस्यत्व देण्याविषयी सांगितलेले. युएनएससीला सर्वसमावेशक बनवण्यासाठी त्यांनी हे अत्यावश्यक पाऊल असल्याचं सुद्धा म्हटलेले आहे. याशिवाय त्यांनी युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलच्या कामामध्ये बदल करण्यासाठी सुधारणांची गरज असल्याचं मत व्यक्त केलेलं आहे. त्यातच आता म्हणजे ह्या सर्व बातम्या येत असताना फ्रान्सची व्हेटो पॉवर काढून म्हणजे फ्रान्सचा नकाराधिकार जो आहे ती पॉवर काढून ती भारताला देण्यात आल्याची बातमी सुद्धा व्हायरल होताना दिसतेय. आज या व्हायरल बातमीमागचं सत्य जाणून घेऊया. तसंच भारतासाठी युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमधलं स्थायी सदस्यत्व का गरजेचं आहे, आजपर्यंत का मिळालं नाही, याच्यामध्ये नेमकी अडचण काय, हे सर्व काही समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर सर्वप्रथम व्हायरल क्लेम विषयी, क्लेम काय होतोय तर फ्रान्सचा व्हेटो अधिकार जो आहे म्हणजे नकाराधिकार जो आहे तो काढून घेतलेला आहे आणि आता तो नकाराधिकार भारताला देण्यात आलेला आहे आणि ही बातमी व्हायरल होताना दिसते. तर ही बातमी शंभर टक्के चुकीची आहे असं काही झाले नाहीये. पण हे मात्र खरं आहे की गेल्या अनेक वर्षांपासून संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळवण्यासाठी भारत प्रयत्न करतोय, परंतु चीनच्या विरोधामुळे आजपर्यंत भारताला हे साध्य झालेलं नाहीये. आता ब्रिटनचे पंतप्रधान स्टारमर नेमके काय म्हणालेले आहेत, ते असं म्हणाले की the Security Council has to change to become a more representative body willing to act, not paralysed by politics. म्हणजे त्यांच्या हिशोबानुसार सिक्युरिटी काउन्सिल जे आहेत याच्यामध्ये अगदी मोजकेच सदस्य आहेत, पाचच सदस्य आहेत. आता याच्यामध्ये अधिक सदस्य असायला पाहिजे जेणेकरून ती सर्वसमावेशक अशी बॉडी होईल आणि या बॉडीमध्ये खरोखर काम केलं जाईल. आजच्या दिवशी राजकीय गोष्टींमुळे या बॉडीकडून म्हणावी तशी कामं होत नाहीयेत. एकवीस सप्टेंबर रोजी क्वाड देशांची जी बैठक झाली होती आणि त्यांनी जे संयुक्त निवेदन जारी केलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये सुधारणा करण्याविषयी सांगितलं होतं. आफ्रिकन, आशियाई आणि लॅटिन अमेरिकन आणि कॅरेबियन देशांचा त्याच्यामध्ये समावेश होण्याविषयी सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं. मागील वर्षी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सुद्धा घोषणा केली होती की भारत लवकरच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य बनेल आणि पाश्चात्य देश भारतासाठी आपले दरवाजे जास्त काळ बंद ठेवू शकत नाहीत. आता ह्या गोष्टीला वर्ष झालं तरी सुद्धा भारताला अजून या सुरक्षा परिषदेचं स्थायी सदस्यत्व मिळालेलं नाहीये. युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल किंवा U N S C हे संयुक्त राष्ट्रांच्या सहा प्रमुख अंगांपैकी एक आहे आणि ही संयुक्त राष्ट्राची सर्वात शक्तिशाली संस्था आहे. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि युनायटेड नेशन्सच्या चार्टरमध्ये कोणतेही बदल मंजूर करण्यासाठी हे देश, यातले देश जबाबदार आहेत. आता युनायटेड नेशन्सचे सहा प्रमुख घटक जे आहेत त्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्र महासभा म्हणजेच युनायटेड नेशन जनरल असेंब्ली, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद U N S C, आर्थिक आणि सामाजिक परिषद, संयुक्त राष्ट्र सचिवालय, आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि संयुक्त राष्ट्र विश्वस्त परिषद असे हे सहा बॉडीज आहेत. आता इथे पाच देश हे स्थायी सदस्य आहेत, म्हणजे कायमस्वरूपी सदस्य आहेत, त्यांना पी फाईव्ह असं म्हटलं जातं. आणि एकूण जर का आपण सदस्य बघितले तर पंधरा सदस्य आहेत, पाच स्थायी आणि दहा अस्थायी. म्हणजे हे दहा अस्थायी जे आहेत हे सतत चेंज होत असतात. स्थायी सदस्यांमध्ये आहेत अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, रशिया आणि चीन. स्थायी सदस्यांपैकी कोणतेही देश कोणत्याही निर्णयाशी जर का असहमत असतील, त्यांना जर का एखादा निर्णय अमान्य असेल तर ते व्हेटो पॉवर वापरून तो मंजूर होण्यापासून रोखू शकतात. आणि याच पॉवरचा वापर करून चीनने आजपर्यंत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला विरोध केलेला आहे. आता इतर जे चार देश आहेत चीन सोडून, म्हणजे अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स आणि रशिया हे भारताला पाठिंबा देण्यास तयार आहेत, परंतु चीन भारताचा प्रवेश इथं रोखताना दिसून येतोय. आणि जेव्हा केव्हा इथे ठराव मंजूर व्हायला येतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस चीनने विरोध केलेला आहे. आता फक्त चीन विरोध करते, बाकीचे चार जण सपोर्ट करतायत, तर भारताला सदस्यत्व देण्यास अडचण काय असं वाटू शकतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही निर्णय जर का घ्यायचा असेल, कोणत्याही देशाला जर का ॲड करायचं असेल तर या पाचही स्थायी देशांचा तिथे त्यांना पाठिंबा जो आहे तो आवश्यक असतो. फ्रान्स, अमेरिका, रशिया आणि ब्रिटनने आपली संमती आजपर्यंत दर्शवलेली आहे, पण चीन जे आहे काही ना काही कारण सांगून सातत्याने भारताच्या सदस्यत्वाला विरोध करत आलेला आहे. भारताचा कायमच हा आग्रह राहिलेला आहे की एकोणीसशे पन्नास पूर्वी हे पाच देश कायमस्वरूपी सदस्य बनले. आता जग बदललेलं आहे, वेगाने इथली सर्व समीकरणं बदलत आहेत. भारत आता जगातील आर्थिक महासत्ता झालेला आहे. मग अशा वेळेस इतर देशांना सुद्धा या परिषदेमध्ये सामील व्हायला हवं आणि तशी त्यांना संधी मिळायला पाहिजे. आता जर का आपण असं बघितलं, युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचा रोल जर का आपण बघितला तर आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा याच्यासाठी ते त्यांच्या अधिकारांचा वापर करू शकतात. यासोबतच प्रसंगी बळाचा वापर सुद्धा करू शकतात. म्हणजे जर का भारत इथला स्थायी सदस्य झाला तर जगातील कोणत्याही महत्त्वाच्या मुद्द्यावरती भारताची संमती आवश्यक असेल. यासोबतच भारत जगातील महासत्ता झालेला आहे हे सुद्धा सिद्ध होईल. आता ग्लोबल अफेअर्स जे आहेत यासोबतच ज्या काही घडामोडी घडतायत याच्यामध्ये भारताचा ॲक्टिव्ह रोल असेल, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताचा ॲक्टिव्ह रोल असेल आणि भारताचा एकूण ग्लोबल इन्फ्लुएन्स जो आहे तो सुद्धा याच्यामुळे वाढेल. भारत जर का या U N S C मध्ये स्थायी सदस्य बनला तर चायनाचा जो एकूण प्रभाव वाढलेला आहे त्याला सुद्धा भारत काउंटर करू शकतो किंवा भारताच्या मदतीने इतर चार देश त्याला काउंटर करू शकतात. याच्यासोबतच पाकिस्तानला एक दहशतवादी देश किंवा दहशतवाद्यांना आश्रयस्थान देणारा देश म्हणून नामांकित करण्यासाठी किंवा त्यांना तसं नाव देण्यासाठी भारत जे काही प्रयत्न करतोय याला सुद्धा बळ मिळेल आणि याला भारताला इतर देशांचा पाठिंबा सुद्धा मिळू शकतो. आजपर्यंत भारताने सर्व प्रयत्न करून झालेले आहेत या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळवण्यासाठी. आता बघा, एकूण जर का आपण युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल बघितली तर या ठिकाणी विकसनशील देशांचं प्रतिनिधित्व कमी आहे. आशियाई देश जे आहेत या ठिकाणी कमी दिसून येतात, लॅटिन अमेरिकन देश कमी दिसून येतात आणि म्हणूनच या युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये सुधारणा करण्याविषयी, यासोबतच इथली एकूण मेंबरशिप जी आहे याच्यामध्ये वाढ करण्याविषयी सातत्याने चर्चा होतीये, त्याविषयीची प्रक्रिया जी आहे ती सुरूच आहे. भारताने युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये सुधारणा व्हाव्यात म्हणून लॉबिंग करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. भारतानं ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेसोबत I B S A म्हणून एक गट सुद्धा तयार केला होता. त्याचप्रमाणे ब्राझील, जर्मनी आणि जपान या देशांबरोबर जी फोर युती सुद्धा तयार केलेली होती. आता हे पाच देश आहेत ज्यांना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व हवं आहे. म्हणजे भारताला हवं आहे, ब्राझीलला हवं आहे, जर्मनीला हवं आहे आणि जपानला सुद्धा हवं आहे. कायम सदस्यत्व जर का मिळालं तर व्हेटो पॉवरची जी चिंता आहे ती काही प्रमाणात कमी होऊ शकते. आणि जी फोरचं म्हणणं तर असं आहे की आम्हाला स्थायी सदस्यत्व दिलं तर पंधरा वर्षापर्यंत आम्हाला तुम्ही नकाराधिकार सुद्धा देऊ नका, जर का तुम्हाला तशी भीती वाटत असेल तर. म्हणजे काय, शक्य ते सर्व प्रयत्न केले जात आहेत या युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये स्थान मिळवण्यासाठी. आता भारत जो आहे हा सर्वात प्रबळ दावेदार असल्याचं सांगितलं जाते. म्हणजे जगातील सतरा ते अठरा टक्के लोकसंख्या भारतामध्ये राहते, एकशे चाळीस कोटीहून अधिक लोकसंख्या भारतामध्ये राहते, सर्वाधिक लोकसंख्या भारतामध्ये आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व जागतिक पातळीवरती असणं गरजेचं आहे. गेल्या दीड दोन दशकांपासून जर का आपण बघितलं तर भारताचा एकूण विकास दर जो आहे हा सात टक्क्यांपेक्षा जास्त राहिलेला आहे आणि चीनसोबत तुलना करता सुद्धा तो जास्त आहे. मग भारताच्या आर्थिक सामर्थ्याकडे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलला दुर्लक्ष करता येणार नाही असं सांगितलं जाते. लोकसंख्या, एकूण भारताची साईज, जी डी पी, भारताचं आर्थिक क्षमता, भारताची सिव्हिलायझेशनल लेगसी जर का आपण बघितली, आपल्या इथली एकूण सांस्कृतिक विविधता जर का बघितली, आपल्या इथली एकूण राजकीय सिस्टीम जी आहे ते जर का बघितलं आणि युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये भूतकाळामध्ये आणि सध्या भारत जे काही कॉन्ट्रीब्युशन देतोय हे जर का सगळं बघितलं तर भारताला युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये स्थायी सदस्यत्व मिळायलाच हवं. भारत हा प्रबळ दावेदार आहे. भारत अणुशक्ती आहे आणि तरी सुद्धा भारताने आजपर्यंत त्याचा चुकीचा वापर केलेला नाही आणि म्हणून सुद्धा भारत प्रबळ दावेदार आहे. चीनचा अडथळा नेमका कसा पार करायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये कोणत्याही देशाचा जर का समावेश करायचा असेल तर युनायटेड नेशन चार्टरमध्ये सुधारणा करावी लागते. त्याच्यासाठी दोन महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली अट काय, तर संयुक्त राष्ट्राच्या सर्व सदस्य देशांपैकी दोन तृतीयांश देशांचा त्याला पाठिंबा असायला पाहिजे आणि जो की शक्य आहे. पण दुसरी महत्त्वाची अट जी आहे ते म्हणजे सुरक्षा परिषदेमध्ये समाविष्ट असलेल्या पाचही देशांची त्याला संमती असावी. एकाही देशाने जर का असहमती दर्शवली तर प्रस्ताव नाकारला जातो आणि इथंच नेमकी अडचण आहे या दुसऱ्या अटीमध्ये की जिथे चीन खोडा घालताना आपल्याला दिसून येतोय. चीनने जोपर्यंत सहमती दिलेली नाही तोपर्यंत भारताला या युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं स्थायी सदस्यत्व मिळणार नाही आणि म्हणूनच या युनायटेड नेशन्सच्या चार्टरमध्ये सुधारणा करण्याविषयी सर्वच देश आग्रही आहेत. आता या ठिकाणी सुधारणा व्हाव्यात म्हणून चीनचा सुद्धा पाठिंबा आहे. अधिक देशांना प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे असं सुद्धा चीनचं म्हणणं आहे. पण भारताला जेव्हा तिथे स्थायी सदस्यत्व देण्याचा विषय येतो त्यावेळेस चीन मात्र तिथे नकार देताना दिसून येतो. मग याच्यावरती उपाय आहे तो म्हणजे मुत्सद्दीपणाचा. आता याचं एक उदाहरण असं देता येऊ शकतं, दोन हजार सतरामध्ये जेव्हा चीनला आर्थिक कृती दलाचं उपाध्यक्ष व्हायचं होतं तेव्हा जपान विरोधात भारताने चीनला पाठिंबा दिलेला होता दोन हजार सतरामध्ये आणि त्या बदल्यात पाकिस्तानला या संघटनेच्या ग्रे लिस्टमध्ये टाकण्यासाठी भारताने चीनचा पाठिंबा मिळवला होता. म्हणजे असेच काहीसे डावपेच भारताला आता अंगीकारावे लागणार आहेत जेणेकरून स्थायी सदस्यत्व मिळेल. आजपर्यंतच्या इतिहासावरती जर का आपण नजर टाकली युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलच्या तर आपल्याला लक्षात येईल की ह्युमन राईट्सचं संरक्षण करण्यासाठी भारताने वेळोवेळी आपलं योगदान दिलेलं आहे. म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये म्हणा किंवा एकूणच आफ्रिकन देशांमध्ये त्या ठिकाणी शांतता सेना जेव्हा जेव्हा पाठवायची असेल त्या त्यावेळेस भारताने तिथे आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. आत्तापर्यंत भारताने त्रेचाळीस पीस किपिंग मिशन्समध्ये भाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास एक लाख साठ हजाराहून ट्रूप्स जे आहेत आपले त्यांनी तिथे सहभाग नोंदवलेला आहे, जो इतर कोणत्याही देशांपेक्षा सर्वाधिक आहे. आता हेच खरं तर भारताचं बळ आहे आणि म्हणूनच भारताला या संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळवायचं आहे आणि हे येणाऱ्या काळामध्ये मिळेलच, फक्त चीनचा अडथळा तेवढा पार करावा लागेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.